तू नादी लागू नको. आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको, कारण तू हाडलं तूच जाळीतो आणि गप्पा हाणतो इकडं, लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला.
अनौपचारिक गप्पांमध्ये विजय वडेट्टीवार यांची माहिती आहे की रोहिणी आयोगाकडून ओबीसी समाजाची कॅटेगरी पद्धतीने वर्गवारी केली पाहिजे, जेणेकरून ओबीसी मधील तळागाळातील समाज घटकांना उभारी मिळेल.
त्यांची तीच मागणी आहे गोरगरिबांची. ह्यो खाऊन देत नाही म्हणते, एकटाच खातो सगळं आरक्षण. छोट्या छोट्या जातींना खाऊ देत नाहीत ते बांधव. मला सत्तेचाळीस जातीचे नेते भेटायला आले होते ओबीसी मध्ये, ह्यो आम्हाला खाऊ देत नाही, तुम्ही ती मागणी लावून धरा. आम्ही धरली, त्यांनाही वेगळं द्या. जसं धनगर बांधवांना वंजारी बांधवाला रेटी व्हिजेटी म्हणून वेगळं दिलं, तसं त्यांनाही गोरगरिबाला द्या. हे खाऊन नाही देत कुणाला, हे खाऊन नाही देत. योग्य मागणी त्या बांधवांची आणि आमचा त्या मागणीला पाठिंबा आहे, त्यांना वेगळं आरक्षण द्यावं. पण आम आम्ही ओबीसी आरक्षणात शंभर टक्के आरक्षण घेणार, पण आमच्यामुळं धनगर बांधवाच्या आरक्षणाला वंजारी बांधवाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, हे सामान्य धनगर बांधवांनी ओबीसी बांधवांनी समजून घ्यावं, ही माझी त्यांना विनंती आहे. तुमच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, याच्यामुळं तुमच्यात आमच्यात नाराजी नको, ही पुन्हा पुन्हा मला माझी तुम्हाला विनंती.
राज्यात जे काही वातावरण खराब होतंय त्याला तुम्हाला एक जबाबदार भुजबळ धरताय.
काय संबंध आहे? आम्ही काय खराब केलंय? शांत हटलं गाडी तू येऊ याचे पाहुणे आणि डाग लावितो मराठ्यांच्या आंदोलनाला. सगळे आमदार म्हणतायत, काल प्रकाशदादा सोळंकेही म्हणले मराठ्यांचे आंदोलक नाहीत, निष्पाप गुतवलेत. क्षीरसागर परिवारही म्हणलाय की हे मराठा आंदोलक नाही आहेत. मग याचं एकट्याच घोडं कुठं दामटे तू तू हाटेल तूच जाळून कुठं दामटे तू रे, आणि परत बोंब बोलतो. मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळी तो लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला. तू नादी लागू नको. आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको, कारण तू हाडलं तूच जाळीतो आणि गप्पा हाणतो इकडं. सगळे सांगतात आम्ही मराठ्याचं आंदोलन बदनाम करतो, सरकारवर दबाव आणतो. देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा पुन्हा माझी विनंती, याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका. हे यांनी पिक्चरात काम केलेलं आहे, हे ते स्टाईल इकडे हाणायला जात आहे, हे उगाच डोकं खराब करतोय.